रामचंद्र फुंड, बाजार सांगवी. तर हे बाजार सांगवीचा हा त्यांचा ऊस आहे. म्हणजे आपण जे कालपासून सांगतोय की ऊसाला सुद्धा एस आर टी म्हणजे शून्य मशागत तंत्राने अतिशय चांगलं हे पिकवणं शक्य आहे. तर ह्याच्यामध्ये विशेषतः रामचंद्र भाऊ, तुम्ही ह्याच्यामध्ये म्हणालात की लेबरसुद्धा तुम्हाला कमी लागलं, लेबर कमी लागलं आणि तुम्ही ह्याच्यामध्ये मेहनतसुद्धा कमी केली आणि तुमचं हे ऊसाचं कांडं एकदम काय म्हणजे भारी ऊस आलेला आहे.
बरोबर बरोबर. हो.
त्याची पानं, त्याचं तेज आणि ह्याला खतबीत काय किती कसं आहे ते पण जरा सगळं थोडक्यात सांगा बरं माहिती.
या ठिकाणी आपले तीन वर्षापासून एस आर टीचे बेड आहे जुने. या ठिकाणी आपण दुसरे सहा पिकं घेतले पहिले आणि त्यानंतर आपण इथं ऊस लागवड केली फेब्रुवारी आणि अतिशय कमी पाणी आणि अतिशय हार्ड परिस्थितीमध्ये पंचेचाळीस डिग्री तापमानात हा ऊसाला पन्नास दिवस पाणी नव्हतं.
हां
आणि इथं आमचे बाजू शेतकरी या गोष्टीला सहमत असतील.
हां
आणि जूननंतर हा ऊस डेव्हलप झाला तर हा केवळ फक्त एस आर टीमुळे शक्य आहे. जे शेतकरी म्हणतात ऊसाला पाणी लागतं, पण मी म्हणतो बिना पाण्यातसुद्धा ऊस येतो आणि हे प्रूफ करू शकतो आपण. जे आपण काल एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये बोललो, साधारण दोन हजार शेतकरी असतील त्या कार्यक्रमात, तर हे प्रूफ करतोय आपण एस आर टीमध्ये.
हां की कमीत कमी पाण्यामध्ये, म्हणजे कमीत कमी म्हणजे हे सांगतायत की बिन पाण्याने सुद्धा हे ह्यांचं ह्याची लागवड झाली.
पावसाच्या पाण्यात
आणि ह्याचं सगळ्याचं कारण ही जी माती आहे, ही मातीची जी आज एक प्रकारची त्याची जी मातीची कणरचना, सॉईल ॲग्रिगेशन, हे जे संपूर्ण चहाच्या कार्बन सिक्वेस्ट्रेशन आणि अशा प्रकारच्या शेतीला हे कार्बन क्रेडिट मिळणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते मिळणार, आज ना उद्या मिळणार, कारण हे सगळं सत्य आहे. हे केव्हा तरी जगाच्या समोर येणार. हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. फार अतिशय सुंदर परिस्थिती आहे. आणि किती दिवसाचा ऊस आहे हा माय?
दादा आता हा सहा महिन्याला पूर्ण झाली त्या ऊसाला. जवळपास तीस फेब्रुवारीला हा ऊसाची लागण झाली, तीस फेब्रुवारीपर्यंत.
हां हां
सहा महिन्याचा आज ऊस आहे आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ कांड्यावर ऊस आहे. पानं लागली
नाही नाही ही ही आळी कोणची?
नाही, हे याच्यात मातीतलं येते.
हो का? कोणची म्हणजे काय ती अपायकारक नाही ना?
ते हे म्हणतो आपण त्याला, नाही नाही गोम गोम म्हणतो आपण त्याला, गोम. हा आपला सुरूचा ऊस, घरापुरचा आपला खोडव्याचा ऊस. आता आपण कसं
फक्त म्हणजे हे गणित यांनी जे मांडलेलं आहे आणि त्याचा सगळा अभ्यासपूर्वक, म्हणजे हे फार तुमच्या भागातलं फार भारी शेतकरी आहे आणि हे शेतकरी मोठी क्रांती आणणार आहेत. संपूर्ण आम शेतकरी समाजासाठी फार मोठी क्रांती आणणार आणून दाखवणार आहेत. म्हणजे त्यांनी जेवढी काय पावलं टाकायची ती टाकून झालेली आहेत. आता बाकीच्यांनी आता हा मका काय बघा, हा काय भारी मका आलाय.
बाजरी येते, नवी बाजरी.
कारबाचं पीक आहे.
हां, हेच हां जुनी बाजरी म्हणजे करबाचं पीक.
जुनी बाजरी. हो, कारबाचं पीक.
हां, त्याच्यामुळे हा मकासुद्धा इतका सुंदर आहे. ह्या सगळ्याला खत पण तुम्ही कमी वापरलंय, एकदा फर्टिगेशन फक्त केलं,
एकदाच एकदाच फर्टिगेशन केलेली आहे. हो, दुसरं द्यायचं होतं पण ते गरजच नाही, माग पिकच मागणीच नाही पिकांची, त्याच्यामुळे द्यायचं.
पिकाची मागणीच नाही आहे म्हणून ते.